वो सरपंच साहब है ना अपने, हाँ, उसका जो ड्राइवर है ganya, वो डीजल चोरी कर रहा है, ऐसा डाउट है उनको, तो उसका पता लगाना है.
चला रोवा बरं पटपट, आज पटपट पाता पाडा ये झाला पाहिजे आज कोणत्याही हालतीत. हां, जास्त दिवस नको लावा, दोनशे नुसार काम करत जा जरा. अहो पण मालकीन बाई चिकोलच तर नाही झाला व. हां, ट्रॅक्टरवाला नाही दिसताय ना तुमचा, या कचऱ्यामध्येच रोव म्हणता आम्हाला. हा बाबा सकाळीच तर माणूस पाठवला होता ना. हा कुठे गेला हा माणूस? बापा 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 बापा, आता या बाया का करतील आता? दोनशे नुसार बाया आणून हा सकाळी पाय माणूस कुठे गेला का आता? किती म्हणावा आता. हो ना, चिकोलही नाही झाला, एक माणसंही नाही दिसत आहेत, पेंड्याही नाही पगरवल्या आहेत ना, काही नाही ना, कुठून रोवाच आता? हा नुसते रोवा म्हणते रोवा म्हणते, काहीच तयारी नाही ना, काही नाही आणलं ना जशी. फोन लावा मालकीन बाई त्या माणसाले, नाही तर मालकाला फोन लावा लवकर आण म्हणा ट्रॅक्टर. हा इथे बसल्यापासून का करू आता आम्ही? हो हो थांबा थांबा, आता फोन लावतो, थांबा मालकाला फोन लावतो आता. हॅलो हॅलो, अजय हा माणूसच नाही आला नाही ती. हा चिकोल नाही काही नाही, पेंड्या नाही पगरवल्या, त्या बाया खायच्या ना रोवतील म्हणतो. सकाळीच पाठवल्या ना, कुठे गेला तुमचा माणूस?
हां हॅलो, अरे हा माणूस नाही आला? अरे सकाळीच तर पाठवलं होतं त्याले. हां त्या नाना भाऊच्या दंडातलं चिकुल करून तिकडे जा म्हणलं आपल्या दंडामध्ये. बाबा हां काहीच तर फोन नाही आला. थांब थांब त्याला फोन करतो थांब.
का म्हणजे का झाला सरपंच साहेब?
अरे रघु, या माणसाला सकाळीच पाठवलं पा. हं का करताय का काय नाही, चिकुल नाही झाला म्हणते अजून, त्या बाया बसून आहेत. हं थांब त्याला फोन लावतो बा. तुरुक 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 तुरुक. अबे ganya कुठं आहेस तू? हं आणि ट्रॅक्टर कुठे नेलास तू? तुला घरचा चिकोल कर म्हणलो ना आधी. हं कुठे ठेवला? त्या बाया वाट पाहतात ना तिथं, एक चिकोल नाही काही नाही, पेंड्या नाही पकडवलं, त्या बाया आता कसं काम करतील तिथे? हं त्या धुऱ्यावर बसून आहेत बाया.
अजी का सांगू तुम्हाला सरपंच साहेब, डिझेल सरून गेला सपा. हं, ह्या नानूभाऊचे मारलो अन स- तो असेल म्हणलं आता डिझेल पुरल म्हणलो, पण सपा सरूनच गेला डिझेल. का करत आता?
हा डिझेल सरला बापा? सकाळीच तर तीन हजार दिलं होतं तुझ्याजवळ डिझेल टाकायला. हं एवढ्या लवकर कसा सरला? दोन घंट्यात तर डिझेल सरला. हं एवढा पेत आहे ट्रॅक्टर डिझेल?
आता कसं सांगू याला डिझेल चोरत आहो म्हणून मी दुसऱ्याला विकत आहो म्हणून. हा, हा, बनवतो काय ते. अजी हो ना जी, डिझेल बापा भाऊ खाताय ट्रॅक्टर, इंजिन खराब आहे का काय का? पाठवा लवकर डिझेल पाठवा, तीन चार हजाराचा दोन तीन डबक्या पाठवून द्या आज डिझेल, भाऊ डिझेल लागते.
बरं बरं पाठवतो, थांब थांब थांब. साला काही समजत नाही बापा. हं जेवढा त्या डिझेलला पैसा लागते ट्रॅक्टरचा तेवढाच पैसा निघत आहे, एकही मुनाफा नाही येत आहे. आता कसा करावा? एवढा तर पेऊच नाही शके ट्रॅक्टर डिझेल.
अजी सरपंच साहेब, मला तर घोळच वाटत आहे बापा. अं, हा माहीत आहे ना, हा ganya एक नंबरचा लफंडू माणूस आहे. मला तर वाटतं हा डिझेल विकत आहे की कोणाला तरी विकत आहे. तुम्ही नाही का एक गोष्ट सांगू का तुम्हाला, ते गावातले सी I डीच लावायच्या मागं. हं, मागे ते गाई बी चोरी झाल्या होत्या पा, त्या सी I D गावातल्या सी I डीवाल्यानेच त्याचा शोध लावले. यावर्षी सुद्धा त्याच्या मागं थोडेसे सी I D दोन तीन हजार रुपये त्याला देऊन द्या न सी I D लावून पहा. हं, कुठे डिझेल विकते, कसा जाते, का जाते, सप्पा पता लागून जाते.
हो बे रघु, तसंच करावं लागेल. मला तर याच्यावर डाऊटच वाटत आहे बाबा. हो हो चल बरं त्या सीआयडी वाल्या का जाऊन येऊ.
हो चला चला.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा शंकरा
अबे बाळू, अबे बाळू, कुठं गेलास बे?
शंकरा शंकरा. ओ तात्या साहेब, ओ सरपंच साहेब, इकडं आहो, इकडं बसला म्हणतो.
अबे तिकडं का करताय? तिकडे ये पहिलं, इमर्जन्सी आहे, मग गाणं म्हणतो.
बाप्पा सरपंच साहेबाला कोणता काम पडला का बाप्पा माझ्याजवळ? हो हो येतो येतो येतो. हां बोला तात्या साहेब.
अबे बाळू, एक काम होतं तुझ्याजवळ.
कोणता जी?
तू आपल्या सीआयडीचे माणसं जमव, पटणारी इमर्जन्सी काम आहे.
अजे हो, पण काम तर सांगा कोणता आहे आधी.
अबे का यार, माझा जो ड्रायव्हर आहे ना ट्रॅक्टरचा, तो डिझेलच भयानक खाते म्हणते ट्रॅक्टर. मला तर डाऊटच आहे त्याच्यावर. डाऊट म्हणजे कोणता? मला असा डाऊट आहे की तो विकते बा डिझेल इकडे तिकडं, हं, अर्धा विकते ना अर्धा त्या ट्रॅक्टरमध्ये खर्च करते, असा डाऊट आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही आता सीआयडी वाले त्याचा शोध लावा आणि काय त्याचा निपटारा लावा बाबा लवकर.
अजी पण कसा, मला मिस्त्री कामावर जायचं आहे ना.
ते फक्त तुझी रोजी सांग ना, तुझ्या गड्याची रोजी सांग किती होते ते, आणि पहिलं माझं काम करून दे, मग तुम्ही बाकीचे काम करा बाबा.
किती द्याल मग रोजी?
बरं, माणसं किती आहेत मग तुमचे?
मी एक म्हणजे मले पकडून पाच जण ना मी, तर तुम्हाला आता त्याच्यानुसार हिशोब लावा बाबा. तुम्ही सांगा आता किती देतात.
काही नाही, आता दीड दिवशी घेऊन टाका आणि करून टाका बाबा माझं काम लवकर, इमर्जन्सी करून द्या रे बाबा.
अजे दीडशेनं काय होईल? दीडशे तर रोजी आपली हेच आहे, मिस्त्री कामाचीच रोजी आहे. आणि सी I D काम म्हणल्यानंतर ते टेबल लागला, लॅपटॉप लागला, टेलिफोन लागला, ते ड्रेस लावा लागल, सगळे आता हे ते करावं लागेल, त्याला जेव्हा लागल, त्याच्यामुळे खर्च बहुत येईल बाबा. नाही म्हणलं तरी प्रत्येकाला तुम्हाला अडीच अडीचशे रोजी द्यायच लागेल, आणि बाकीचा खर्च चहा पाण्याचा याचा त्याचा ते कोल्ड्रिंक हे ते द्यावं लागेल थोडासा. म्हणजे न एक काम करा तुम्ही, अडीच हजार देऊन द्या, ठीक आहे.
का बाळूभाऊ, आता आपल्या ग- गावच्या सरपंचासाठी आता एवढे नाही करू शकत तुम्ही? अं, काही नाही, आता दोन हजारामध्ये करून टाका. तुमचा काय आहे तो तुमच्या माणसाला पाहून हे ते दोन हजार रुपये फायनल करून टाका, ठीक आहे.
याले मोठी खास. हां हां मदतच बोलला पाय. हां नाही नाही परवडे रघुभाऊ, नाही तुम्ही आता किती म्हणता, पण आता सगळा महाग झाला ना, नाही परवडे. एक पाण्याची बाटल घेतो म्हणला तरी ते किती वीस रुपयाची पडते, मोबाईल लागला, रिचार्ज लागला, ते कॉन्टॅक्ट वगैरे हे ते करावं लागतं ना, त्याच्यामुळे आता तुझाही नाही ना माझाही नाही. मी एक गोष्ट आता बोलून घेतो, आता बावीसशे रुपये देऊन द्या ना, फायनल करून टाका, ठीक आहे.
बरं बरं ठीक आहे, बावीसशे रुपये घेऊन घे. आणि आता आज तुमच्या ते माणसाला जमवून टाक सगळं, हे ते सगळं का लागते ते, आणि उद्यापासून तुम्ही काम सुरू करा. आणि आता निपटारा लावा बाबा, सगळं लवकर करा आता, आणि उद्या आता करून टाका. ॲडव्हान्स वगैरे काय लागते ते हजार रुपये घेऊन घे माझ्याकडून आणि उद्या कामाला लाग, ठीक आहे.
हो हो ठीक आहे ना सरपंच साहेब, आत्ता फोन लावतो मी त्याला, आत्ता गड्याला जमवतो मी, बरोबर. आमचा सेटअप वगैरे आज करून टाकतो आणि उद्यापासून कामाला लागतो ना. आमची काय आहे ते सगळं ते प्लॅनिंग वगैरे सगळं ते हे ते करून टाकतो सगळं, आणि उद्यापासून कामाला लागतो. ठीक आहे, तुम्ही काय चिंता नको करा, दोन दिवसात तुमचा निपटारा लागतो. तुमचा पेट्रोल पाणी जो डिझेल पाणी कुठं गायब होत आहे, काय होत आहे, कोणाला चोरी जात आहे, ते सगळं तुम्हाला माहिती मिळेल. फक्त तुम्ही पैसे तयार ठेवा, ठीक आहे.
बरं ठीक आहे रघु, याले हजार रुपये ॲडव्हान्स देऊन दे आणि आपलं काम थोडंसं लक्ष ठेव इकडे. ठीक आहे, येतो मग. हं बाळू, आपलं काम कर, लवकर कर, थोडंसं लवकर झालं पाहिजे. हो हो ठीक.
हो हो या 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 करतो मी काम, लवकर करतो. हो काही चिंता नको करा तुम्ही. टुरुक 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 टुरुक. हॅलो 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 सलमान, मी बाळू बोलतो. अरे ते सी I डीचं काम आलं अजून आपल्याजवळ.
हं, त्याच्यामुळे आपला जो सेटअप वगैरे आहे काय तो सगळं जमवून टाक आणि आपले जे गडी आहेत त्यांना सांगून दे सगळं. आणि आज आता दोन एक तासानं नाही का त्या ग्रामपंचायतजवळ सगळं सेटअप वगैरे लावून सगळं तुम्ही ड्रेस वगैरे हे ते सी आय डीचे सगळं लावून तिथे जमा व्हा लवकर पाच मिनिटात. हं, तुम्हाला जो आहे तो सांगून देतो सगळं की ते रोजी वगैरे का मिळणार आहे, कोणतं काम करायचं आहे, प्लॅनिंग वगैरे कशी करायची आहे ते सगळं ठरवून टाकू. ठीक आहे, लवकर ते दोन तासात तुम्ही तिथं प्रेझेंट व्हा सगळे. ठीक आहे, हां ठेवतो आता मी. हाँ तो आ गए सब. हाँ चलो, हाँ लैपटॉप वगैरह सब, टेलीफोन वगैरह सब सेटअप लाए ना? अच्छा अच्छा, वेरी गुड वेरी गुड. अभी अपना ड्रेस व्रेस सब चेंज कर दो, टोनिंग वगैरह थोड़ी चेंज कर दो. हाँ पिछली बार हमने वो गाय का शोध लगा लगाया ना, इस बार वो क्या है सब बताता हूँ डिटेल में तुम्हें. वो सरपंच साहब है ना अपने, हाँ उसका जो ड्राइवर है ganya, वो डीजल चोरी कर रहा है ऐसा डाउट है उनको, तो उसका पता लगाना है. तो इसलिए अपने को दो सौ दो सौ दो सौ दो सौ रुपये रोजी दे रहे हैं वो. मतलब हम पाँच जन हैं, ये आने को है अभी, तो पाँच जन की रोजी एक दिन की हज़ार, मतलब दो दिन में हमें पता लगाना है, मतलब दो हज़ार, और दो सौ रुपये ज़्यादा दे रहे हैं वो. और उसमें दो सौ में वो कैसे वो चाय पानी, नाश्ता पानी और सब वो क्या बिस्लेरी की बॉटल वगैरह ले लो और अपने काम में लग जाओ. ठीक है. अच्छा अच्छा, ट्रैक्टर की डीजल की चोरी कर रहा है क्या वो? अच्छा, वो क्या अपने बाएं हाथ का खेला है, दो दिन में पता लग जाएगा. अच्छा, और एडवांस विडवांस ले लो और पचास पचास दे दो, अभी चाय पानी को लगता है ना, अभी दे दो वो पचास पचास, काम पे लग जाओ अभी. हाँ वो सब मिल जाएगा तुमको. एक काम करते हैं, अभी रात को बैठते हैं हम सब और रणनीति नहीं क्या, हाँ प्लानिंग प्लानिंग करते हैं कैसे क्या करेंगे, कहाँ पे अ, कौन रहेगा, हाँ तो वो सब डिसाईड करते हैं और कल से काम पे लग जाते हैं. ठीक आहे. हा तर सगळ्या सबस्क्राईब बंधूंनो, आता उद्यापासून पहा आमचं कशी प्लॅनिंग चालते, कसं सी आय डीचं काम चालते आणि कसं तो कोण डिझेल चोरत आहे, हां आणि कोणाला तो डिझेल विकत आहे ganya, याचा पूर्ण शोध लागेल. त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे, तो नक्की बघाल तुम्ही. ठीक आहे.